नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा अपडेट आले, परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले. सुपरवायझर सुपरवायझरची परीक्षा कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंत शेवट असेल आणि हॉल तिकीट कोणत्या तारखेपासून जनरेट होणार आहेत आणि कोणत्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला हॉल तिकीट जनरेट करायचं आहे, ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली असेल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचं हॉल तिकीट जनरेट करू शकता. भरपूर ताईंनी मला कमेंट करून विचारत होते की सुपरवायझरची परीक्षा केव्हा होणार आहेत, अपडेट अजूनपर्यंत कुठलेही आले नाही, असं भरपूर मला कमेंट करून विचारत होते. परंतु फायनली आता अंगणवाडी सुपरवायझरची परीक्षेचं अपडेट येऊन गेले, वेळापत्रक जाहीर करण्यात आले. आता कोणत्या तारखेपासून एक्झाम सुरू होणार आहे हो होणार आहेत आणि हॉल तिकीट केव्हा जनरेट होणार आहेत, कोणत्या वेबसाईटवरतून वरून जनरेट होणार आहे ते डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, वेळोवेळी मी अपडेट देत असतो. तर बघा, हे प्रसिद्ध पत्रक आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांचं हे प्रसिद्ध पत्रक आहे. प्रसिद्ध पत्रक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जाहीर करण्यात आले. या प्रसिद्ध पत्रकमध्ये वेळापत्रक देण्यात आले, कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंत एक्झाम होणार आहेत आणि हॉल तिकीट कोणत्या तारखेला जनरेट होणार आहेत आणि ही एक्झाम होताना कोणकोणते नियम असेल, अपंगत्वासाठी नियम काय असेल आणि हे सर्व डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सर्व ताईंना कळेल की सुपरवायझरचे एक्झामचे वेळापत्रक अपडेट आलं आहे, त्यांनाही माहीत पडेल. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आपल्याला सुरुवातीमध्ये कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंत अर्ज मागवण्यात आलं होतं ते आपल्याला आधी बघून घेऊ. एकात्मिक बालविकास सेवा योजना व विभागाच्या अधीनस्थ एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयातील गट संवर्गातील मुख्य सेविका नागरी प्रकल्प वेतन श्रेणी, हे वेतन श्रेणी तुम्ही ॲप्लिकेशन भरताना पाहिलं असेल. सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेले पदे भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून चौदा दहा दोन हजार चोवीस ते तीन अकरा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवण्यात आलं होतं. ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील गट संवर्गातील मुख्य सेविका नागरी प्रकल्प वेतन श्रेणीसुद्धा तुम्ही पाहिलं असेल, ॲप्लिकेशन भरताना जाहिरात पाहिली असेल.
सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेले पदे भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून सदर संवर्गाची सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने कंपू कम्प्युटर बेस वस्तुनिष्ठ प बहुपर्याय स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा असेल. तर बघा, चौदा दोन दोन हजार पंचवीस तर बावीस दोन दोन हजार पंचवीस ते तेवीस दोन दो दोन हजार पंचवीस आणि सव्वीस दोन दोन हजार पंचवीस आणि सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस आणि दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी एकात्मिक बालविकास सेवा योजना व टी सी एस कंपनीमार्फत विविध परीक्षा केंद्रावर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आयोजित करण्यात आली आलेली आहे. तर कोणती क कंपनी ही परीक्षा घेतली जाणार आहे? तर बघा, टी सी एस कंपनीमार्फत ही परीक्षा घेतली जाणार. आता शिफ्ट वाईज घेतली जाणार तर किती दिवस चालणार आहेत ते वेळापत्रकही आपल्याला बघायचं आहे. सदर ऑनलाईन परीक्षेत स सविस्तर वेळापत्रक खालीलप्रमाणे देण्यात आले, ते वेळापत्रकही आपल्याला बघायचं आहे. सुरुवातीमध्ये आपण परीक्षेचे नियम काय काय आहेत ते आपण बघून घेऊ, नंतर आपल्याला हे वेळापत्रक सविस्तर बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका प्लीज आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चौथा, ऑनलाईन अर्जाची संख्या, परीक्षा केंद्राची क्षमता व संबंधित उमेदवारांनी परीक्षा केंद्राकरिता सादर केलेले विकल्प विचारात घेऊन संबंधित उमेदवारांचे परीक्षा केंद्र निश्चित केलेलं आहे. त्यामुळे परीक्षेचे वेळ, दिनांक व परीक्षा केंद्र बदलण्याच्या संदर्भातील कोणतेही निवेद निवे निवेदन विचारात घेत घेण्यात येणार नाही. तर बघा, तुमचं जे हॉल तिकीटवरती जो स के सेंटर येणार आहेत तोच असेल, ते बदलून मिळणार नाही. याबाबत सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता हे सर्व हॉल तिकीटवरती तुम्ही हॉल तिकीट जनरेट करताना ही सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी हे नियम दिसणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला आणखी जे नियम दिले ते बाकी नियम त्याच्यात हॉल तिकीटमध्ये येणार नाही, तर आपण या ठिकाणी बघून घेऊ. पाचवा आहे, ऑनलाईन परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी प्रश्नसंच चार गटामध्ये विभागणी करण्यात येणार आहे. उमेदवारांनी प्रत्येक गटातील प्रश्न ठराविक वेळेतच सोडवणे अनिवार्य राहील. ठराविक वेळेनंतर पुढील गटातील प्रश्नसंच सोडवण्यासाठी उपलब्ध होणार आहेत. उमेदवारांना ऑनलाईन प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करण्यासाठी Mock Test लिंक सदर भरती प्रक्रियेच्या W W I C D S dot government dot या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, बघा ताईंनो, या ठिकाणी काय म्हटलं आहे, ही वेबसाईट यूज करून तुम्ही मॉक टेस्ट देऊ शकता, प्रॅक्टिस करू शकतात. W W I C D S dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचं मॉक टेस्ट तुम्ही देऊ शकता गुगल गुगल फॉर्मॅटमध्ये. तरी ही वेबसाईटसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली मी. मॉक टेस्ट द्यायचं असेल तर तुम्ही प्रॅक्टिस करू शकतात, तर प्रॅक्टिस करून घ्यायचं आहे मॉक टेस्ट ही वेबसाईट ओपन करून. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायचं ही वेबसाईट आणि हॉल तिकीट जनरेट करायची वेबसाईटसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सदर सुविधेचे लाभ घेण्याबाबत सर्व उमेदवारांना सर्व उमेदवारांना आवाहन करण्यात येते की पहिला, उमेदवारांना प्रश्नसंच किंवा उत्तरलिका या संदर्भात आक्षेप निवेदन सादर करायचे असल्यास त्याबाबत ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबतची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्या संदर्भातील वेळापत्रक यथावकाश प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रश्नसंच किंवा उत्तरलिका या संदर्भात आक्षेप केवळ ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार आहेत. इतर कोणत्याही पद्धतीने सादर केलेल्या पत्रान्वये ईमेल, मेसेज आक्षेप विचारात घेतले जाणार नाही, याची नोंद घ्यावी. बघा, ही सूचना आहे. मी लवकरात म्हणजे स्पीडमध्ये घेतो, कारण व्हिडिओ जास्त लाँग आहे, त्याच्यामुळे स्पीडमध्ये घेतो. समजून घ्यायचं. परीक्षा ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असेल पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राचे प्रश्नसंच स्वतंत्र असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. तर बघा, एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित केली जाणार आहेत. विविध सत्रातील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्याची काठिण्य पातळी तपासण्यात येऊन त्यांचे सामान्यीकरण समतोल करण्याबाबत नॉर्मलायझेशन. बघा, तुम्ही कुठल्याही भरतीचं तुम्ही पेपर दिलं असेल, त्याचं नॉर्मलायझेशन केलं असेल, कारण एकच शिफ्ट नाही तर दहा बारा शिफ्टमध्ये ही परीक्षा घेतली जाते. त्याच्यामुळे काय केलं जातं, च्या त्याच्यात नॉर्मलायझेशन केलं जातं. आता नॉर्मलायझेशन हा व्हिडिओसुद्धा मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तेव्हा तुम्हाला हे हा व्हिडिओसुद्धा बघायला मिळणार आहे, नॉर्मलायझेशन काय असते. संबंधित कंपनीकडून देण्यात आलेले सूत्र या प्रसिद्ध पत्रकासह जोडण्यात आले आहे. सदर नॉर्मलायझेशन गुणांकन पद्धत सर्व परीक्षार्थी यांना बंधनकारक राहील, याची सर्व परीक्षार्थींनी यांनी नोंद घ्यावी. तिसरा आहे बघा, सदर भरती प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यात येत असून उमेदवारांनी कोणत्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये. तसेच कोणत्याही व्यक्तीचे सदर भरती प्रक्रियेबाबत गैरमार्गाने नोकरी देण्याची, परी परीक्षा पास करून देण्याची किंवा तत्सम स्वरूपाचे आमिष दाखवल्यास अशा भूलथापा पान भूलथापांना बळी न पडता त्याबाबत नजदीकच्या पोलीस स्टेशनकडे तात्काळ संपर्क करावा, असं या ठिकाणी सूचना देण्यात आली आहे. भरती प्रक्रियेशी संबंधित अधिकृत माहितीकरिता महिला व बालविकास विभागाच्या W W I C D S dot government dot in या संकेतस्थळावर वेळोवेळी भेट द्यावी. तसेच भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या प्र भ्रमध्वनी व ईमेल वेळोवेळी पाठवण्यात येणाऱ्या सूचनांचे उमेदवारांनी पालन करावे. पाचवा मुद्दा आहे, सदर भरती प्रक्रियेशी संबंधित हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून घेताना तांत्रिक अडचणी आल्यास संबंधित उमेदवारांनी या नंबर या टोल फ्री क्रम क्रमांकावर संपर्क करावा. सदर टोल फ्री क्रमांक सोमवार ते शनिवार सकाळी नऊ वाजे ते नऊ ते सकाळी सहा वाजेपर्यंत या कालावधीमध्ये हा हेल्पलाईन नंबर ॲक्टिव्ह राहील. तर बघा, हा नंबरसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन टोल फ्री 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 आहे तर या ठिकाणी या कॉन्टॅक्ट तुम्हाला जर हॉल तिकीट जनरेटमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, तांत्रिक अडचण येत असेल तर तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून तुम्ही तुमचं हॉल तिकीट जनरेट करू शकता. दिनांक चार दोन दोन हजार पंचवीसला हे परि प्रसिद्ध पत्र करण्यात आले. स्थळ नवी मुंबई.
एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, कैलास पगारे यांची सिग्नेचर आहे. चला तर आपल्याला आता कोणत्या शेड्यूल्समध्ये घेतले जाणारे एक्झाम ते आपल्याला बघायचे आहे. बघा, आता हे वेळापत्रक आहे. आता या वेळापत्रकानुसार प्रत्येक शिफ्ट वेगवेगळी असेल आणि कोणत्या वेळेत असेल आणि कोणती शिफ्ट कोणत्या तारखेला असेल. तर बघा, पहिली शिफ्ट आहे exam date, day, duration, exam time, shift आणि पोस्ट. The बघा, चौदा तारखेला फर्स्ट शिफ्ट असेल, चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस फ्रायडेला असेल, नव्वद मिनिटाचं असेल आणि एक्झाम नऊ ते दहा साडेदहा वाजेपर्यंत असेल पहिली शिफ्ट हा. आणि दुसरी शिफ्ट असेल बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला नव्वद मिनिटाची असेल, नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत पहिली शिफ्ट असेल. आणि बा बावीस तारखेला आणखी दुपारची शिफ्ट असेल. बघा, दुपारची सि शिफ्ट असेल साडेबारा ते दोन वाजेपर्यंत असेल आणि शिफ्ट दुसरी असेल. आणि तिसरी शिफ्टसुद्धा असेल बावीस तारखेला, बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला, सॉरी पंचवीसला, तर नव्वद मिनिटाचं असेल. चार चार वाजता चार वाज चार वाजता पेपर चालू होईल आणि साडेपाच वाजता तुमचं ड्युरेशन कंप्लीट होणार आहे. ही त्रिश तिसरी शिफ्ट आहे. म्हणजे बावीस तारखेला तीन शिफ्ट असेल, चौदा तारखेला एक शिफ्ट आहे आणि बावीस तारखेला तीन शिफ्ट देण्यात आले आणि तेवीस तारखेला सुद्धा तीन शिफ्ट देण्यात आले, सव्वीस तारखेला सुद्धा तीन शिफ्ट देण्यात आले आणि सत्तावीस तारखेला सुद्धा तीन शिफ्ट देण्यात आले आणि दोन तारखेला फक्त एक शिफ्ट देण्यात आले. दोन मार्च दोन हजार पंचवीसला नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत ही एक शिफ्ट असेल. तर बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे मित्रांनो, ताईनो, या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. चौदा तारखेला आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पहिली शिफ्ट एकच असेल सिंगल आणि शेवटची शिफ्ट असेल दोन मार्च दोन हजार पंचवीसला सुद्धा ही एक शिफ्ट असेल. तर बाकी ठिकाणी तीन शिफ्ट असेल तर तुम्हाला तीन शिफ्टचा वेळ तुम्हाला बघा, पहिली शिफ्ट तीन शिफ्टचा वेळ काय असेल, सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत एक शिफ्ट असेल, दुसरं असेल साडेबारा ते दोन वाजेपर्यंत दुसरी शिफ्ट असेल, तिसरं असेल चार ते पाच वाज साडेपाच वाजेपर्यंत ही तिसरी शिफ्ट असेल. म्हणजे बावीस बावीस तेवीस सव्वीस आणि सत्तावीस या चार दिवशी तीन तीन शिफ्ट असेल. तर तुम्ही व्यवस्थित तुमचं वेळापत्रक बघून घ्यायचं आहे. तुमचं हॉल तिकीट जनरेट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी वेळ तुम्हाला कोणत्या वेळेस पोचायचं आहे, तर बघा एक तासा अगोदर जायचं आहे त्या ठिकाणी. तुम्हाला रिपोर्टिंग टाईम असेल त्या ठिकाणी हॉल तिकीटवरती तुमचं हॉल तिकीटवरती रिपोर्टिंग टाईम दिले असेल त्याच वेळेस पोचायचं आहे. जर तुम्ही लेट झाले, पाच मिनटं जरी लेट झाले तरी तुम्हाला एंट्री भेटणार नाही. तर व्यवस्थित तुम्ही तुमचं शिफ्ट हॉल तिकीटमध्ये बघून घ्यायचं आहे. आता हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरती जायचं आहे, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट दिले दिस दिसेल आणि त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं हॉल तिकीट जनरेट करून घ्यायचं आहे.
उमेदवारांना सात दोन दोन हजार पंचवीसपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने W W I C D S dot government dot या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार असून सदर प्रवेशपत्रामध्ये परीक्षे वेळ, तारीख, परीक्षा केंद्र सूचना व इतर महत्त्वाची आवश्यक माहिती समावेश आहे. तर बघा, कोणत्या तारखेपासून हॉल तिकीट जनरेट होणार आहे? सात दोन हजार पंच सात दोन दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला W W I C D C dot government dot in या संकेतस्थळावरती तुमचं हॉल तिकीट जनरेट होणार आहे. त्याच्यात काय काय असेल? परीक्षेची वेळ असेल, तारीख असेल आणि केंद्राची सूचना असेल, महत्त्वाची आणखी सूचना असेल. तिसरा मुद्दा इम्पॉर्टंट आहे बघा, दिव्यांग उमेदवारांसाठी हा तिसरा मुद्दा आहे. तर या ठिकाणी लेखनिक व अनुग्रह कालावधीबाबत सविस्तर मार्गदर्शन सूचना W W I C D S dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. सदर मार्गदर्शन सूचनेनुसार आवश्यक त्या सर्व मूळ कागदपत्रासह दिव्यांग उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावे. तर बघा, या वेबसाईटवरती आज जे अपंग असेल, दिव्यांग असेल त्यांना या वेबसाईटवरती जाऊन आणखी तुम्ही माहिती घेऊन घ्यायचं आहे. त्या ठिकाणी जास्त इन्फॉर्मेशन दिले तर तुमच्यासाठी वेगळी इन्फॉर्मेशन या वेबसाईटवरती देण्यात आले. तर आणखी तुम्ही बघून घ्यायचं किंवा तुमचं तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करताना तुमचं अपंगत्व तुम्ही सिलेक्ट केलं असेल तर तुमच्या हॉल तिकीटवरती सर्व सूचना येणार आहे. ते ठिकाणी तुम्ही ती सूचना रीड करू शकता. परंतु तुम्ही हॉल तिकीट जनरेट करण्यापूर्वी तुम्ही W W I C D C dot government dot या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता किंवा तुमचं अपंगत्वाचं जे इन्फॉर्मेशन दिले ते तुम्ही डिटेलमध्ये रीड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघता, व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही. वेळोवेळी मी अपडेट देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.